तर बोलली. तेल टाकून घेतलं कर खा जवळ घे. तेल टाकून घेतलं की हे करायचं, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की कांदा टाकायचा. कांदा टाकला, कांदा टाकून परतून घ्यायचा. कांदा जरा लाल झाला पाहिजे, मस्त गुलाबी आणि लाल झाला पाहिजे, व्यवस्थित गुलाबी गुलाबी झाला की कांदा लाल झालं की गुलाबी झालं की हे बघा, अजून लाल झालं नाही, जरा गुलाबी झालं, गुलाबी होऊ द्या. वॉश करत जा ना, उडून घेऊया. टोमॅटो परतला, हळद टाकून घ्या. हळद टाकली की तिखट टाका एक चमचा. तिखट तुमचं कसं असेल तिखट त्या हिशोबाने टाका, एक चमचा दीड चमचा. मस्त मिक्स करून घ्या. करून
जोरात बोल.
मिक्स केलं की मसाला टाका, कांदा खोबरा, कांदा खोबरं मसाला टाकून घ्या. मसाला टाकलं की जरा परतून घ्या. कांद्या खोबऱ्याचा मसाला करायचा, वाटप वाटण जरा परतून जरा त्याला तेल सुटून द्यायचं. तेल सुटलं की
जोरात बोल ना.
मसाला परतला की मटकी टाकून घ्या, मोड आलेली मटकी मस्त. आणि अशी त्याची झालं. तुमच्या अंदाजाने टाका मीठ, तुम्हाला किती लागतो. आता पाणी टाकून घेऊया आणि आपली उसळ शिजायला टाकून द्या. पाणी किती आहे, अशी पातळ अशी बनवा मस्त. आणि झाकण टाकून थोड्या वेळ पंधरा मिनिट उकळी आली की झाकण टाका आणि शिजून द्या पा पंधरा मिनटं का आपली मिसळ तयार.